मंदिराचे सहा दरवाजे उघडताच त्यातून हिरे, मोती, सोनं दिसलं. भारतात अनेक मंदिरे आहेत. या मंदिरांना मोठा इतिहास आहे. काही जुनी मंदिरे तर अशी आहेत ज्यांच्याबद्दल अनेक रहस्य आजही उलगडलेली नाहीत. भारतात जवळपास सर्वच मोठ्या आणि जागरूक मंदिरांना मोठा वारसा लाभला आहे. या मंदिरांमध्ये अशी रहस्य आहेत जी सोडवायचे प्रयत्न अतिशय मोठ्या प्रमाणावर करण्यात आले, मात्र यश काही आले नाही. या मंदिरांमध्ये प्रामुख्याने तिरुपती बालाजी मंदिर, जगन्नाथपुरी मंदिर, कोणार्क मंदिर आदी अनेक मंदिरांचा समावेश आहे. याच यादीतले अजून एक मंदिर म्हणजेच केरळ राज्यातील पद्मनाभ स्वामी मंदिर. जगातील श्रीमंत मंदिरांपैकी वरचा क्रमांक लागणाऱ्या तिरुवनंतपुरम येथील पद्मनाभ स्वामी मंदिरात अनेक गूढ रहस्य दडली असल्याचे सांगितले जाते. केरळ राजधानी असलेले तिरुवनंतपुरम हे जगातील सर्वात श्रीमंत देवस्थानांपैकी एक आहे. या ठिकाणी पद्मनाभ स्वामी मंदिर आहे. हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. तिरुवनंतपुरम हे नाव भगवान विष्णूंच्या नावावरून ठेवण्यात आले आहे. या मंदिरातील मुख्य देवता म्हणून ओळखले जाणारे पद्मनाभ स्वामी हे भगवान विष्णूंच्या नाभीतून फुललेल्या कमळावर बसलेले असून भगवान ब्रह्मदेवाच्या उदयाचे वर्णन करतात, म्हणून पद्मनाभ स्वामी हे नाव ठेवण्यात आले. पद्म म्हणजेच कमळ, नाभ म्हणजेच नाभी आणि स्वामी म्हणजेच भगवान यातून निर्माण झाले आहे. येथील पद्मनाभ स्वामी हे पाच डोक्यांच्या शेष नागावर आडवे बसलेल्या मुद्रेत दिसून येतात. भगवान विष्णूच्या शेषशाही रूपाला हे मंदिर समर्पित आहे. हे मंदिर एकशे आठ विष्णू मंदिरांपैकी एक मानले जाते. हे मंदिर त्रावणकोरच्या राजघराण्याने इसवी सन सहाव्या शतकात बांधले होते असे मानले जाते आणि त्यांचे वंशज हे आता मंदिराचे विश्वस्त आहेत. मंदिराच्या लक्षणीय आर्किटेक्टमध्ये द्रविड आणि चेरा शैलीचे मिश्रण आहे. मंदिराचे सात स्तरीय गोपुरम दक्षिण भारतातील प्राचीन वास्तुकलेची भव्यता दर्शवते. पद्मनाभ स्वामी मंदिर देशातील वैष्णव मंदिरांपैकी एक महत्त्वाचे आणि खास मंदिर असून केरळमधील खास पर्यटन स्थळ आहे. या मंदिराच्या गर्भगृहात खजिना मिळाला होता. यामुळे हे मंदिर भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. पद्मनाभ मंदिराचा उल्लेख नवव्या शतकातील काही ग्रंथांमध्ये आढळतो. त्रावणकोर घराण्याने आपली जीवन, संपत्ती आणि सर्वस्व पद्मनाभ मंदिराला अर्पण केले होते. सन सतराशे पन्नास मध्ये महाराज मार्तंड वर्मा यांनी या मंदिरावर आपला हक्क सांगितला. तेव्हापासून राजघराण्यातील सदस्य या मंदिराचे व्यवस्थापन पाहतात. या मंदिराचा एक कणही स्वतःसाठी घेत नाही. या मंदिरातून बाहेर पडताना आजही ते पाय धुवून बाहेर पडतात, जेणेकरून मंदिराच्या मातीचे कणही चुकून त्यांच्यासोबत जाऊ नयेत. काही वर्षांपूर्वी पद्मनाभ मंदिराच्या तळघराचे सहा दरवाजे खुले करण्यात आले होते. या तळघरात तब्बल एक लाख बत्तीस हजार कोटींची संपत्ती मिळाली होती. यात श्री विष्णूंची साडेतीन फूट लांबीची सोन्याची मूर्ती मिळाली होती. तसेच मोठ्या प्रमाणात हिरे, किमती रत्नांचे भांडार देखील सापडले होते. त्रावणकोरच्या राजांनी त्यांची अपार संपत्ती या तळघरात ठेवल्याची मान्यता आहे. या तळघरातील सातवा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न झाला तेव्हा दोन जणांचा सर्पदंशाने मृत्यू झाला. सातवा दरवाजा खुला केल्यास अनेक अशुभ घटना घडतील अशी मान्यता आहे. गेली हजारो वर्षे या मंदिराच्या तळघरातील कोणताही दरवाजा कधीही उघडण्यात आला नव्हता. त्यामुळे गेली अनेक वर्षे तळघरातील काही भाग हा शापित मानला गेला आहे. तळघरातील सातव्या भागाचे संरक्षण दोन सर्पराज करतात अशी मान्यता आहे. पद्मनाभ मंदिराच्या तळघरातील सातवा दरवाजा स्टीलचा आहे. या दरवाजाला कुठलीही कडी किंवा कुलूप नाही. या दरवाजावर दोन सर्पांच्या आकृती रेखाटण्यात आल्या आहेत. सातव्या दरवाजापर्यंत पोहोचल्यानंतर दरवाजावरील सर्पचित्र पाहून पुढील काम थांबवण्यात आले आहे. हा दरवाजा बंद करताना नागपाशम मंत्राचा प्रयोग करण्यात आला होता अशी मान्यता आहे. जाणकारांच्या मते या दरवाजापाशी कान लावल्यास समुद्राच्या लाटांचा आवाज येतो. हा दरवाजा उघडल्या गेल्यास प्रलय येऊन सर्व जलमय होऊ शकते अशी मान्यता आहे. पद्मनाभ स्वामी मंदिराच्या तळघरातील सातवा दरवाजा खुला करण्यासाठी गरुड मंत्राचे अचूक आणि स्पष्ट उच्चारण होणे आवश्यक असल्याची मान्यता आहे. असा एकही सिद्ध पुरुष सापडलेला नाही जो गरुड मंत्राचे अचूक आणि स्पष्ट उच्चारण करेल. गरुड मंत्र म्हणताना चूक झाली तर त्या व्यक्तीचा मृत्यू निश्चित असल्याची मान्यता आहे. या सातव्या दरवाजामागे दोन लाख कोटींपेक्षा अधिकची संपत्ती दडली असल्याचा दावा केला जात आहे. तिरुवनंतपुरम शहराचे नाव देखील भगवानाच्या अनंत नावाच्या नागावरून ठेवण्यात आले आहे. या मंदिराच्या बंद तळघराच्या सातव्या दरवाजावर नागाचे चिन्ह आहे. हा दरवाजा केवळ काही मंत्रांनीच उघडता येतो अशी मान्यता देखील आहे. बलपूर्वक काहीतरी चुकीचे घडेल आणि अनर्थ होईल या कारणामुळे आजही दरवाजाला उघडण्यात आले नाही. वेळोवेळी या मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला आहे, किंबहुना आजही होतो. जवळपास सतराशे तेहतीस वर्षांपूर्वी त्रावणकोर महाराजा मार्तंड वर्मांनी या मंदिराचे पुनर्निर्माण केले होते. सर्वात प्रथम याच स्थानावरून भगवान विष्णूंची मूर्ती मिळाली होती. त्यानंतर येथे मंदिराची स्थापना केली गेली. या मंदिरात भगवान विष्णूंची विशाल मूर्ती आहे. यामध्ये भगवान श्रीहरी शेषनागावर शयन मुद्रेमध्ये आपल्याला दर्शन देतात. येथे भगवान विष्णूंच्या विश्राम अवस्थेला पद्मनाथ असे म्हटले आहे. येथील नैसर्गिक वातावरण फार सुंदर आहे.
येथील मंदिर गोपुरम द्रविड शैलीने बनलेले आहे. यामुळे हे मंदिर अतिशय आकर्षक आहे. पद्मनाभ मंदिर दक्षिण वास्तुकलेचे अद्भुत उदाहरण आहे. हे मंदिर परिसरात सात मजल्या एवढे विशाल आहे. या मंदिराजवळ तलावही आहे. याला पद्मतीर्थ कुलम असे म्हटले जाते. एकोणीसशे तीसच्या दशकात दरोडेखोरांच्या टोळीने जेव्हा मंदिर लुटण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना त्यांच्या दिशेने साप येताना दिसले. प्राचीन काळातील संतांनी शक्तिशाली नागापासम मंत्राचा जप करून दरवाजे बंद केलेले आहेत असे मानले जाते आणि केवळ अचूक ज्ञान असलेला पुजारीच गरुड मंत्राचा जप करून दरवाजे उघडू शकतो. पद्मनाभ स्वामी मंदिराबाबत काही इंटरेस्टिंग बाबी सुद्धा आहेत. पद्मनाभ स्वामींच्या मूर्तीचा आकार एवढा अवाढव्य आहे, भक्त तीन दरवाजातून त्यांचे दर्शन घेऊ शकतात. पहिल्या दरवाजातून देवतेचे मस्तक दिसते, मध्यभागी असलेल्या दरवाजातून भक्ताला भगवंताच्या नाभीतून फुटलेले कमळ आणि शेवटच्या दरवाजातून त्यांचे पाय दिसतात. हे मंदिर कदाचितच अशा देवस्थानांपैकी एक आहे जिथे भगवान विष्णू त्यांच्या पत्नी देवी लक्ष्मी म्हणजेच श्रीदेवी म्हणून ओळखल्या असणाऱ्या तसेच भूदेवी म्हणजेच पृथ्वी देवी सोबत दिसतात. या देवतेचे आणखी एक उल्लेखनीय वैशिष्ट्य म्हणजे भगवान विष्णूंचा उजवा हात शिवलिंगावर आहे. अशा या मंदिराला तुम्ही कधी भेट देता हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी थेट भिडू या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.